हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर इथे स्मितू आणि मी एका सीटवर बसलेलो होतो आणि प्रवासादरम्यान ना आम्ही खरंच खूप खुश होतो. आणि त्यानंतर ना रिकाम्या वेळेमध्ये मी माझा मोबाईल हातामध्ये घेतला, म्हटलं आपले जे काही दिवाळीचे व्हिडिओ आहे एडिट करून घेऊ. तर तेव्हाच ना मला माहिती पडलं की माझ्या व्हिडिओमधला सगळा डेटा जो आहे तो गोल झालेला होता. आणि तर असं करत करत टेन्शनमध्येच मग मी उमरेडपर्यंत पोहोचले आणि तिथून मग माझ्या मोठ्या वडिलाच्या मुलीला फोन केला की चलते का तू पण गावाला. तर तीही लवकरच अर्ध्या तासात रेडी झाली. अर्ध्या तासापर्यंत तिच्या गावापर्यंत बस येते. मग आम्ही दोघी मिळून छान असं गावाला आलेलो होतो. आणि जे काही माझं व्हिडिओ वगैरे डिलीट झाले ना, ते टेन्शन, स्ट्रेस सगळं काही मी विसरून मस्त माहेरी एन्जॉय करत बसलेली होते. आणि असं विचार होतं की आपले ते व्हिडिओ असते तर मी आता एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवले असते, कारण की दिवाळीचे व्हिडिओ खूप छान छान होते आणि दिवाळीचं असं स्पेशल असते की आपण छान मस्त अशा तयाऱ्या वगैरे करतो. पण असू दे म्हटलं, जे झालं गेलं, असं काही हातातून चॅनल डिलीट नाही झालं. 2-4 व्हिडिओज तर आपले डिलीट झालेले आहे ना. मनात स्वतःला समजवलं आणि जे काही व्हिडिओ आहे ना ते पुढचे घ्यायला सुरुवात केली. तर इथे भाऊबीजेचा दिवस होता. भाऊबीजेच्या दिवशी मी जास्त करून येत असते माझ्या माहेरी. तर आता इथे सगळेजण टर्ननुसार त्यांच्या त्यांच्या सगळे भाऊबीजेला ओवाळून घेत आहे. जी बीज निघते आकाशामध्ये त्याला ओवाळत आहे. तर सगळ्यात आधी आईने ओवाळलं, त्याच्यानंतर मी ओवाळलं. तर ही जी येलो कुर्तावाली होती ती माझी सगळ्यात लहान काकू आणि ही जी गाऊनवाली आहे ती नागपूरवाली काकू आहे 3 नंबरची. म्हणजे तुम्हाला जर नवीन असेल तर सांगते मी की माझ्या बाबांना पूर्ण 5 भाऊ आहे आणि 4 बहिणी, असे 9 जणं आणि मग त्यांचे आम्ही लेकरं आणि आमचे परत म्हणजे आणि आजीसुद्धा आहे. तर 4 पिढ्या एकत्र येऊन आम्ही दिवाळी करत असतो माहेरी. सासरी गोष्ट वेगळी आहे, तिथे तर गेलं की 4-5 लोकं बस, जेवढे रूममध्ये असेल तेवढेच आणि संपलं. पण इकडे तसं नाही आहे, अगिनत म्हणजे जेवढे तुम्ही मोजाल ना तेवढं असं वाटतं की एखादी मोठा कार्यक्रम आहे लग्नाचा, अशासारखं माझ्या माहेरी मला वाटते. आणि ते दिवस ना खरंच मी मिस करते. आणि लग्नाच्या आधी ना खरंच खूप एक्साइटमेंट राहायची दिवाळीची, की सगळे येतात, चंद्रपूरवाले काका येते, नागपूरवाले काका येते, सगळ्या माझ्या चारही आत्या येते. आणि आता आपणही त्याच सिच्युएशनमध्ये आहोत की आपणही ती इथे पाहुणे बनून जातो आणि परतही येतो. कसे ते 4 दिवस संपते ना काही माहितीच पडत नाही आणि एवढा सगळा सगळ्यांचा गोंधळ असतो. आता सगळेजण इथे वाढून घेत आहे. आता काकूचं झालं आणि श्वेता पण इथे वाढून घेत आहे. आता थोड्या वेळाने आत्या वगैरे वाढेल आणि सगळ्यांची ओळख करून देता देताना तुम्हाला म्हणजे कन्फ्युजन होईल की कोण काय आणि कोण म्हणजे कोणतीची मोठी आत्या आहे, कोणती छोटी आहे, कोणती काकू मोठी आहे, कोणती छोटी आहे. तर एखादी वेळेस ना मी एखाद्याच्या लग्नाचा अल्बम शेअर करणार आणि त्या अल्बममध्ये ना सगळे स्टेप बाय स्टेप असतेच, सगळ्यांच्या जोड्या ज्या आहे ना त्या स्टेप बाय स्टेप सोबत त्यांचे लेकरं वगैरे असते ना, तेव्हा जो शेअर करेल ना एखादी अल्बम माझ्याच लग्नाचा मी आली वेळ तर डबल तुम्हाला शेअर करेल, कारण की आपली फॅमिली आता थोडीशी मोठी झालेली आहे. 500वरून 1000, 1000वरून 2000, आता 2500पर्यंत आपण आहो. 2700 आहे तरी आता तरी. तर एखाद्या वेळेस त्या गोष्टी मी शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला माझी जी पूर्ण फॅमिली आहे ना ती ओळखायला येईल की कोण कोण आहे म्हणून. तर आता आत्या वगैरे ओवाळत आहे, त्याच्यानंतर सगळेजण बीजेला जे आहे ते ओवाळते आणि नंतर मग परत तयाऱ्या करून भावाला ओवाळते. अशी आमच्याकडे पद्धत आहे. तुमच्याकडे आहे का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ना Smitu आणि Ridhuची तर एक्साइटमेंट एवढी असते गावाला जायची की खरंच खूप. त्यांना तर मामाचं गाव म्हणजे खूप वेगळं वाटते. म्हणजे माहिती नाही मुलांना कसं समजते की आपण मामाच्या गावाला जाऊ, दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आणि आपल्याला मामाच्या गावाला जायचं आहे, हे कसं समजते ना हे मलाच नाही माहिती. आपणही लहान होतो तेव्हा आपणही असंच करायचो, आपल्या आईच्या मागे लागायचो की आपण कधी जाऊ मामाच्या गावाला. आणि सगळ्यांना आवडीचं असते ते म्हणजे मामाचं गाव. तिथे आता मला तर नुसती बहिणीच आहे आम्ही तिघी, पण जे काकांचे वगैरे मुलं आहे, एकत्र कुटुंब असल्यामुळे सगळ्यांची बॉन्डिंग खूप छान आहे आणि मुलांना ना मामाचं प्रेम तिथूनच मिळते. त्यामुळे त्यांना असं वाटते की नाही, आपल्याला सुट्ट्या लागल्या तर आपण मामाच्या गावाला नक्कीच जायला पाहिजे. आणि बघा जसं आपण करतो ना तसंच छोटे मुलंही नकळत करत असते. तर तशीच ती श्वेताची जी मुलगी आहे ना तीही करत होती. तर इथे ना आता मोठ्या वडिलांकडे सगळ्यांचा पाहुणचार होता आज भाऊबीजेचं, म्हणून सगळ्यांना साधं जेवण होतं. आणि साधं जेवण म्हटलं की मोठे आई मोठे बाबा जे आहे ते अजिबात नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे सगळ्यांचं जेवण जे आहे ते आजच्या दिवशी इकडे. आणि उद्या मग मला वाटते खाण्याचा दिवस होता, कोणता होता, शुक्रवार असेल किंवा रविवार असेल, तर मग उद्याचं जेवण जे आहे ते तिकडे असते. असं दोन्ही घर जे आहे ते आमोरासमोर आहे आणि दोन्ही घरी पाहुणे असते. खूप घरून जे घर आहे ना ते असं भरगच्च भरल्यासारखं राहते ना, खूप छान वाटते. आता जेवताना कोणीच भजे वगैरे खात नाही, त्यामुळे इथे ना असे भजे तळून खाता खाताच बनवणं वगैरे चालू होतं. आणि मस्ती इकडल्या तिकडल्या गोष्टी, हसी मजाक सगळ्या ज्या काही गोष्टी आहे ना त्या सगळ्यांच्या चाललेल्या असत्या. म्हणजे 6 महिन्याचं 6 महिने आपण भेटतो तर सगळेजण आपापल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जमा करून आणते. फोनवर तर आता आपण तसं बोलतो, व्हिडिओ कॉलही चालते, पण सगळेजण एकत्र मिळत नाही. पण तो हा क्षण असतो, एखादी कुठला कार्यक्रम असेल किंवा दिवाळी असेल किंवा उन्हाळ्याचा आंब्याचा रसाचा पाहुणचार, तर त्यावेळेस ना सगळे एकत्र येते आणि इकडल्या तिकडल्या गोष्टी करत करत 2-4 दिवस इतके पटकन निघून जातात ना की खरंच असं वाटते की अजूनही 2-3 दिवस राहायला पाहिजे होते. आणि ज्या दिवशी शेवटचा दिवस असते ना की म्हणजे आता गावाला जायचं आहे, त्या दिवशी अजिबातच तयारी करावीशी वाटत नाही किंवा घरातून निघूशाही वाटत नाही. आणि जेव्हापर्यंत घरातून बाहेर निघत नाही ना तोपर्यंतच असं वाटते. पण जेव्हा आपण बसमध्ये बसतो किंवा मग ॲटो, ट्रॅक्स इकडे तिकडे ज्यांनीही बसत असेल त्याच्यामध्ये बसलं की मग आपल्याला आपल्या घराची ओढ ही आपोआपच लागते. आणि प्रत्येक मुलींच्या बाबतीत हे असंच होत असेल की जोपर्यंत आपण आपल्या घरून जातो ना तेव्हा बॅग जी पॅक आहे ती पटापट करतो, एकदम अशी धावपळीत की आपल्याला खरंच कुठंतरी एका चंद्रावर जायचं आहे अशासारखी फिलिंग असते की नाही आपण आपल्या माहेरी चाललो. पण तिथे गेल्यावर 2-4 दिवस लगेच निघून जाते आणि तिथून निघूनशा पण वाटत नाही. पण ज्यावेळेस आपण बसमध्ये बसतो ना तेव्हा आपल्याला आपल्याच घराची सगळी काही ओढ लागलेली असते आणि हे प्रत्येक मुलीच्याच बाबतीत असं होत असेल. तर इथे ना आता मोठे बाबा बाबा सगळे एकत्र बसून, आणि हे जे चित्र आहे ना हे आमचं नेहमीच आहे, असं नाही की आता पाहुणे परी आले म्हणूनच हे बसतात उठतात असं काही नाही. सगळेजण एकत्र मस्त हाशी मजाकीने गुण्या गोविंदाने म्हणतो ना तसे एकत्र बसतात. आजही ते सगळेजण इवाया जावयाचे नातू पंतूचे झाले आहे तरी पण सगळेजण एकत्र येतात ना, तर यापेक्षा मोठं सुख आपल्या माहेरच्या लोकांकडून आपण अजून काय अपेक्षित करू शकतो की सगळेजण एकत्र आणि सगळे मस्त आले की कुणावरच रुसायचं नाही, कुणावरच फुगायचं नाही, मस्त सगळ्या हाशी मजाकीने राहायचं. इवन जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करते ना तर ह्या आठवणी आता कुठेतरी यूट्यूबच्या माध्यमातून तरी साठून राहते. पण जेव्हा यूट्यूबसुद्धा नव्हतं ना तेव्हासुद्धा आमची जी गोडी आहे ना ती अशीच होती की नाही आपण असे मिळालो होतो आणि 6 महिन्यापर्यंत त्या गोष्टींना टिकून राहायच्या. तर असो, खूप झाली बडबड बडबड, कारण जेवढं सांगेल ना माझ्या माहेरच्यांबद्दल तेवढं खरंच कमी आहे. आणि आमच्या गावामध्ये हे 1 ते 2 कुटुंब आहे असे की ते सगळेजण एकत्रित राहतात, एकत्रित कुठलाही सण साजरे करतात. भलेही ते जॉबनिमित्त कामानिमित्त दूर दूर राहू दे, पण सगळेजण एकत्र येतात आणि राहतात. पण हे 2-4 जे दिवस आहे ना ते खरंच खूप चांगले वाटते. आणि आताही माझे काका बाबा आजी वगैरे जे आहे ते एकत्रितच आहे. फक्त काही कारणास्तव मोठे बाबा जे आहे ते समोरच्या घरी राहते, पण तेही त्यांचं बसणं उठणं सगळ्यांचं एकत्र. पण असं वाटतच नाही की म्हणजे असं दूर आहे किंवा कुठे आहे, सगळेजण एकत्र आहे. आणि खरंच हे जे क्षण आहे ना खरंच मस्त बघून कुणालाही हेवा वाटेल की आपण आपली फॅमिली अशी का बरं नाही आहे. तर इतकी छान आणि सुंदर अशी माझी माहेरची फॅमिली आहे. तर आता आम्ही तिघींनी ओढून घेतलं. माझ्या एका बहिणीच्या घरी वास्तुक शांतीची पूजा आहे, म्हणजे तिचं स्वतःचं घर झालेलं आहे. तर तिचं आजच्या दिवशी नव्हतं, इथून 2 दिवसांनी होतं. पण घरी स्वतःचा कार्यक्रम म्हटल्यावर बऱ्याच अशा गोष्टी आपल्याला मॅनेज कराव्या लागते की ती कॅटर्स असू दे काही असू दे, पाहुणे परी त्यांच्याच घरी असेल दिवाळीनिमित्त म्हणून ती आलेली नव्हती. तर इथे आमचंच मस्त असं सगळ्यांचं जे काही आहे ना ते भाऊबीजेचं सेलिब्रेशन चाललेलं होतं. त्याचबरोबर 2 आत्याही आलेल्या होत्या आणि 5 भावंडं त्यांचे. 2 आत्या नंतर येणार, म्हणजे एक नंतरच येते, तिच्याकडे कपड्यांचं दुकान असल्यामुळे. पण एक येते भाऊबीजेच्या दिवशी, पण यावेळेस ती तिच्या बहिणीच्या घरी माझा कार्यक्रम असल्यामुळे ती 2 दिवसांनी उशिरा येणार होती. तर म्हणून तिघीजणी नाही आहे, दोघीजणी नाही आहे, दोघीजणी आलेल्या आहे.
पाहू दे.
नाही नाही, सांगितलं जेव्हा.
चष्मा लागत आहे. काय सांगू? काय सांगू? पोट चांगलं रे.
नाही नाही, मीच बसली आहे एकटी.
तर मग त्यांच्यासोबत असेल बा, असं वाटलं. धन्यासोबत असेल.
अरे अरे, लवकर लवकर सरका ना, किती वेळ लागतो?
जडवाने.
हे बाबराला बोलत पाय धुवायला.
पाणी आणते ना.
कुठे गेले?
बाबाराव कुठे गेले तर माहित नाही.
फोन लावा, फोन लावा.
मी नाही.
पाय धुवायचे ते म्हणून पण पाय नाही
घासू घासू पाय धुवून दे ना.
चांगलं चांगलं पाय पाय.
आता सांगोड केली.
हे गव्हर्नमेंटची पाहिजे.
घासू घासू पाय धुते.
बाहेरचेच बाहेर दे ना, पुसते ना. बाई, अक्षर बनवून ना थोडीशी.
तिच्या मम्मीच्या नाही, देवाच्या मोबाईल मध्ये काढून राहिली युट्यूबवर. वरती आहे का देवाच्या वरती? डब्यातली असेल.
हे कंजूस आहे ना.
आहे का?
हे युट्यूबवर टाकते का तू?
नाही आहे.
बनवते ना ते.
पटकन मार ना.
तुम्ही जागा द्या तेव्हाच ना.
हर वर्षी ना आमच्या इथे असंच छान पाचही जणं बसतात. आता आम्ही पण लावते तर माझेही भाऊ जे आहे ते पाचच आहे, म्हणजे दोन मोठे वडिलांचे जर सोडले तर ते दोघांनी पकडले तर सात आणि ते दोघं जर नाही बसले तर पाच, असे पाच जणं आमचेही भाऊ आहेत. पण ते सध्या आता कुवारे आहेत, म्हणजे छोटे छोटे आहेत त्याच्यामुळे. आणि आत्यांचे म्हणजे माझे बाबा वगैरे जे आहे ते पाच जणं, तर पाचही जणं छान असे बसतात. आणि मग आत्या वगैरे आल्या की अजूनच चार चांद लागते. जोपर्यंत आम्ही तर जातो माहेरी, पण जोपर्यंत आमच्या आत्या येत नाही ना तोपर्यंत खरंच आम्हालासुद्धा करमत नाही. आणि ही ना खरंच एक मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी की जोपर्यंत एखादी आत्या जरी येत नाही ना दिवाळीच्या दिवशी तोपर्यंत भाऊबीज झाल्यासारखी अजिबातच वाटत नाही. काय माहिती काय का बरं असं वाटते, पण जोपर्यंत आत्या येत नाही ना तोपर्यंत असं वाटते की एकतरी आत्या जी आहे ती भाऊबीजेच्या दिवशी यायला पाहिजे. कारण की आमची तर भाऊबीज आम्ही करूनच घेतो, पण ज्यावेळेस या येतात ना तर आणखीनच खूप छान वाटते. आणि एक ना एक जी आत्या आहे ना ती येऊनच जाते दिवाळीच्या दिवशी, म्हणजे भाऊबीजेच्या दिवशी, तर अजून खूप छान वाटते. आणि मुलांची तर एक्साइटमेंट आहेच आहे छान, कारण की त्यांना ना असं जे वातावरण आहे ते घरी नसते, कारण आपण असतो दोघंच जणं, त्याच्यातच दोन भाऊ असं म्हटल्यावर मोजून चार लोकं, आणि चार लोकांमध्ये फक्त लिमिटेड त्यांना खेळायला आपण पाठवतो अर्धा ते एक तास, त्यातलंही त्यांना पटकन आपण बघत राहतो की इकडे ये, इथं बस, तिथं बस, तर त्यांना खूप मोकळं वाटते. आणि मामाचं गाव म्हणजे ना त्यांना काय वाटते ना, मी वारंवार तेच शब्द याच्यासाठी वापरत आहे की माझ्या मुलांचं ना असं होतं सुट्ट्या लागल्या तेव्हापासून की मम्मी आपण आजच जाऊ, पण आपल्या घरची दिवाळी कधी करायची, म्हणून ना आम्ही इथे थांबलेलो होतो. आणि मी नेहमी लक्ष्मीपूजन केल्याशिवाय घरातून जातच नाही. म्हणजे आता माझ्या लग्नाला 8 वर्ष झाले, तर मी नेहमी माझं इथलं लक्ष्मीपूजन करते, त्याच्यानंतर माहेरी जाते आणि मग तिथून मग सासरी जाते, असं माझं नेहमीचंच आहे.
तर इथून इथे 2-4 दिवस राहिल्यावर पण मला म्हणजे बहिणीच्या घरचा कार्यक्रम करायचा आहे एक वास्तुपूजेचा आणि त्याच्यानंतर मग मी सासरी जाणार. असं 3-4 दिवसाचं 5 दिवसाचं माझं प्लॅनिंग असते आणि नंतर मग मी घरी रिटर्न येते असं असते. आता तुमच्या बाबतीत कसं वेगळं असेल किंवा तुम्ही डायरेक्ट सासरी जात असेल दिवाळीसाठी आणि तिथून नंतर माहेरी, असंही प्रत्येकीच्या बाबतीत असते, वेगवेगळं असते प्रत्येकांचं. पण माझ्या बाबतीत असं आहे की मी इथे सगळं दिवाळीचा फराळ, दिवाळीची साफसफाई सगळ्या गोष्टी इथं करते, लक्ष्मीपूजन इथं करते आणि त्याच्यानंतर माहेरी जाते आणि त्याच्यानंतर मग सासरी जाते आणि तिकडून मग रिटर्न इकडे येते. असं हरवर्षी आता माझ्यासोबत करत आहे मी. तर आता सगळ्यांची अक्षीत जी आहे ती लावून झालेली होती आणि जसं आम्ही तिघीजणी मिळून चौघीजणी मिळून ओवाळतो ना, तसंच ज्या माझ्या आत्या आहेत त्याही दोघी तिघी, चौघी असेल तर चौघी, म्हणजे एकत्र चौघी तर खूप इम्पॉसिबल आहे. म्हणजे एकीच्या घरी कपड्यांचं दुकान असल्यामुळे ती शेवटीच येते नागदिवाळीकडे वगैरे, पण दोघीजणी तरी ऑलमोस्ट ह्या राहतेच राहते. तर त्याही दोघीजणी अशा आरती पकडून एकत्र ओवाळते आणि मग इथे जी आहे ती आमची भाऊबीज जी आहे ती अशा पद्धतीने सेलिब्रेट जे आहे ते आम्ही करत असतो. याच्यानंतर एवढं झालं की सगळ्यांचं कपडे वगैरे आणलेले घालून पाहायचे. त्याच्यानंतर हा छोटा झाला, मोठा झाला, असं झाला, तसं झाला, असं करत करत 1-2 तास निघून जाते. त्याच्यानंतर जेवणाची वेळ, जेवणं झाले की मग परत गप्पा गोष्टी असं करत करत रात्रीचे 12 कसे वाजते ना तेच आम्हाला समजत नाही. तर तुमची दिवाळी आणि तुमची भाऊबीज कशी होते हेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. लास्ट टाईम पण मी माझ्या माहेरचा ब्लॉग टाकलेला होता दिवाळीचा, खरंच खूप छान छान कमेंट्स होत्या आणि सगळ्यांना ना माझं माहेर खूप आवडलं आणि सगळ्यांनी ना आजीबद्दल विचारलं होतं की आजी खूप मायाळू आहे. तर हो, आजी मायाळू आहे. आजीचं आणि आबाजीचं खूप छान असं बॉन्ड होतं आणि त्यांनी ना खरंच आपले जे मुलं मुली आहेत त्यांना खूप छान संस्कार दिले. त्यांचे जे बॉन्डिंग आहे ना ती इतकी घट्ट त्याच गोष्टीमुळे आहे की त्यांचे ते संस्कार आहे. आणि आजी आमची खरंच खूप मायाळू आहे, तिच्याचमुळे एवढं घर जे आहे ते बांधलेलं आहे. नाहीतर आपण बघतो की लग्न झालं की लगेचच आपण आपल्याच पिढीला बघा ना, लग्न झालं की सगळे आपापल्या मताचे आपापल्या विचाराचे होते आणि गलतफहम्या ह्या त्या गोष्टी खूप वेगवेगळे विचार सगळ्यांच्या डोक्यात चालते आणि काही ना काही वेगळेच जे आहे विचार जे आहे म्हणजे सगळ्यांच्या थिंकिंग जे आहे ते मतभेद असते, कुणाचेच असे जुळत नाही. आणि आमच्या घरी ते खूप छान आहे आणि देव करो की असेच ना म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत म्हणतो ना आपण की एक बघा आता रील वगैरे बघतो आपण इन्स्टावर की इथंपर्यंत आपली भाऊबीज जी आहे ती टिकवता आली पाहिजे.
तर खरंच देव करो की सगळ्यांची जी भाऊबीज आहे ना ती इथंपर्यंत तरी खरंच टिकवता आली पाहिजे. ती खरंच रक्ताची नाती असणंच गरजेचं नाही आहे, ती मानलेली असू दे किंवा कुठलीही असू दे. आमच्या घरी ना रक्ताच्या नात्यांमध्येच एवढा बॉन्ड आहे की मानलेल्या इकडल्या तिकडल्या नात्याला जोडवायची ना अजिबात कुणालाच गरज नाही आहे. म्हणजे एवढेच आम्ही जे आहे ना ते पुरून उरतो. प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघू शकता की कशा गप्पा टप्पा, सगळेजण बसणं उठणं, हशी मजा कशा चाललेलं आहे. त्यानंतर तिथले छान असे दिवस एन्जॉय केले आणि मी आलेली होती माझ्या सासरी. आता सासरी तर लक्ष्मीपूजन हे त्या गोष्टी सगळ्या झालेल्या होत्या. हे आहे माझ्या जाऊबाईचं भासऱ्यांचं घर. पण तिथे जी वेदू आहे ना ती माझ्या दोन मुलांना अक्षीद लावते आता 2-3 वर्षापासून. तर त्याच्यासाठी ती इकडे येत नाही, त्यांना लांब पडते. आणि माझं माहेर आणि सासर खूप जवळजवळ आहे, त्याच्यामुळे मीच तिथे जाते. आता मोठी झाल्यावर ती इकडे येणार, तो जोपर्यंत तिला बसचा प्रवास करता येत नाही तोपर्यंत. पण तोपर्यंत आम्हीच तिकडे जाऊन सेलिब्रेशन जे आहे ते करून घेतो. अशीच आमची सगळ्यांची दिवाळी पार पडली आणि आम्ही आमच्या घरी आलो. उद्यापासून आपले रेग्युलर ब्लॉग्स येतील, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.